आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। भारती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचं दिंडोरी तालुक्यात प्रचारादरम्यान विविध ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत उत्स्फूर्तपणे ग्रामस्थांनी स्वागत केलं. तसेच आदिवासी परिवार रासेगाव येथे पोहोचल्यावर जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करण्यात आला. जी ग्रामीण जनता विश्वासाची नीव आहे, ज्यांचा मोदींवर प्रचंड विश्वास आहे, अशा ग्रामीण भागातील तळागाळातील जनतेपर्यंत अगदी घराघरात मोदीजींचं कार्य पोहोचल्यानं गावकऱ्यांनी यावेळी आभार व्यक्त केले. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख सुनील पाटील, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ डोखळे, प्रमोद शेठ देशमुख, पिंगळे सर, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, शिवसेना जिल्हाध्यक्ष भाऊलाल तांबडे, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस बापूसाहेब पाटील, युवा नेते नरेंद्र जाधव, भाजप जिल्हा सरचिटणीस मनीषाताई बोडके, नगरसेविका सौ प्रज्ञाताई वाघमारे, जिल्हाध्यक्ष वैद्यकीय आघाडी राजेंद्र वराडे, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा तुषार वाघमारे, जिल्हाध्यक्ष I T cell Tushar Ghorpade, Kishor Dhage, Kailas Gadve, Balaji Dhage, Baliram Dhage, Ganesh Dhage, Roshan Dhage, Vilas Dhage, Pawan Dhage, Ramkrishna Dhage, Yogesh Dhage, Sitaram Dhage, Vijay Dhage, Sunil Pawar, Kiran Dhage, Samadhan Dhage, Khandu Pawar, Raosaheb Lande, Bandu Boke यांसह आदी नागरिक उपस्थित होते.
मला असं वाटतं की हेच अपेक्षित आहे नरेंद्र मोदीजींना, पंतप्रधानांना, की आमच्या पुढच्या पिढीला पण कळलं पाहिजे की आपण ज्यांना मतदान करणार आहे हे खऱ्या अर्थाने काय करतात, या देशाला कुठे घेऊन चालले, विकास कसा करताय. मला असं वाटतं की साक्षीसारखी मुलगी आज आमच्या ग्रामीण भागातून, रासेगाव सारख्या गावातून एवढं चांगलं तिचं मत मांडू शकते, बोलू शकते, विकास कामांची चर्चा करू शकते. नक्कीच आपण सगळे जागरूक पद्धतीने आज या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे. ही निवडणूक सगळ्यात महत्त्वाची.
देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्या भगिनींची साथ ही सर्वात महत्त्वाची साथ आहे.
आदरणीय प- पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे या ठिकाणी धन्यवाद मानावे लागतील की आपल्या या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय ताई निवडून गेल्यानंतर एक आदिवासी महिलेचा त्या ठिकाणी जो सन्मान झाला, खऱ्या अर्थाने त्यांना त्या ठिकाणी राज्यमंत्रीपद म्हणून बहाल केलं. आणि आज तर त्याच्याही पुढे जाऊन मोदी साहेबांनी राष्ट्रपती बनवण्याचं सुद्धा काम आदरणीय ह्या ठिकाणी आपण त्यांचे आभार मानावे लागतील की आपल्या या आदिवासी समाजाला त्या ठिकाणी दिलं. आणि म्हणून या ठिकाणी त्या ताईंच्या पाठिंब्यासाठी आपण सर्वच या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दलही आपले या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं तर मला बघितल्यानंतर तुम्हाला सर्वांना विशेष वाटलं असेल की मागच्या वेळेस मागच्या निवडणुकीमध्ये भारतीताई आणि मी आम्ही समोरासमोर उभे होतो आणि मी आणि दोघांची निवडणूक त्या ठिकाणी होत असताना निवडणुका झाल्या, परंतु निवडणुका झाल्यानंतर आदरणीय भारतीताई निवडून आल्या आणि या तालुक्याचा आणि विभागाचा विकास व्हावा त्या दृष्टिकोनातून थोडेसे हेवे दावे बाजूला ठेवून या ठिकाणी या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपण त्यांच्या बरोबर राहिलो आणि आजही त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधान एवढ्या चांगल्या प्रकारे काम करताय. आज या ठिकाणी बघितलं असेल तर गेल्या दीड दोन वर्षापासून सत्ता बदल झाल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही सर्वच लोक समाज भेद सगळं बाजूला ठेवून आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न जर ते करत असतील तर त्यांनाही पाठिंबा देण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांची जबाबदारी या ठिकाणी येते. अनेक कामं मागच्या कालखंडामध्ये विधानसभेला तुम्ही एकशे एकोणपन्नास मतांनी मला त्या ठिकाणी निवडून दिलं. फार अत्यंत चुरशीची लढाई त्या काळामध्ये त्या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर जिल्हा परिषदच्या माध्यमातून शामभाऊ आले, पंचायत समितीच्या माध्यमातून आपली लोक आली आणि त्याच्यामुळे विकास त्या ठिकाणी कसा झाला हा आपण त्या त्या ठिकाणी बघितला. आणि त्याच्यानंतर आदरणीय भारतीताईंच्या रूपाने आपल्याला फार चांगल्या प्रकारे या तालुक्याचा आणि विभागाचा विकास त्या ठिकाणी त्या दृष्टिकोनातून झालेला. समोरची लोक आता म्हणताय की आदरणीय ताईंचा फोन लागत नाही, त्या भेटत नाही किंवा त्या दिसत नाही, परंतु एका अर्थाने आपण सर्व या ठिकाणी बसलोय. घरात जरी प्रामुख्याने कुटुंब प्रमुख म्हणून आपण काम करत असताना सर्वांच्याच अपेक्षा पूर्ण होतील असं होत नाही, कारण सर्व अपेक्षा पूर्ण करत असताना कुठं ना कुठं कमीपणा राहते. आणि आज तर आपण एका बाजूला म्हणतो की देशाच्या राजकारणामध्ये आदरणीय ताईंना राज्यमंत्री पद म्हणून बहाल झालं, एका बाजूला तोही अभिमान आपल्याला वाटतो.
Baswant N H three digital, Dindori.